thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
औदुंबर येथे तालुका प्रशासनाच्या वतीने महापूर आपत्ती प्रात्यक्षिक. संभाव्य पूरस्थितीचा विचार करता कृष्णाकाठच्या गावातील नागरिकांना बोट चालवण्याचे प्रशिक्षण पलूस तालुका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. अंकलखोप औदुंबर तालुका पलूस येथील कृष्णा नदीपात्रात महापूर आपत्ती प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी यांनी स्वतः यांत्रिक बोट चालवून बोट सुस्थितीत असल्याची खात्री करून घेतली. कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले, पलूसचे तहसीलदार दीप्ती रेटे तसेच नायब तहसीलदार आसमा मुजावर, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्यासह पलूस तालुक्यातील आदी अधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी पूरपट्ट्यात येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीकडे नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने लागणाऱ्या सर्व सामग्रीचे तसेच बोटीचे इंजिन सुस्थितीत आहे का याची पाहणी केली. त्याबरोबरच प्रशासकीय अधिकारी यांनी स्वतः यांत्रिक बोटीमध्ये बसून नदीपात्रातून फिरून पूर परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशिक्षण देण्यासाठी आलेल्या NDRF पथकाचे प्रमुख सुशांतकुमार शेट्टी यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुक्यातील सर्व शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी, नदीकाठच्या गावातील सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच, तलाठी, मंडल अधिकारी व नागरिक उपस्थित होते.